नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं एका नवीन व्हिडिओवरती. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका कुमार रणवीर राहुलभाई पाटील, अडवली कल्याण यांचा बिंजोडचा बेताज बादशाह भारत केसरी हिंद केसरी मथुराबद्दल मी अपडेट घेऊन आलेलो आहे. तर भावांनो, सध्याच्या बैलगाडा क्षेत्रात तीन फेऱ्याच्या मैदानामध्ये टॉपचा नंदी कोणता असेल तर मथुरचे नाव आवर्जून घेणार, कारण मथुर टॉपमध्ये पडतोय, एक दोन नंबरमध्ये राहतोय. असा तुफान फॉर्ममध्ये असलेला हा मथुर, सर्व बैलगाडा प्रेमींचे या मथुरकडे लक्ष लागलेले असते. तर पुन्हा एकदा मथुर आपला पाच लाखाच्या मैदानामध्ये सज्ज झालेला आहे. तर पाच लाखाच्या मैदानात नक्की कोणत्या दिवशी? एकोणतीस तारखेला दुसा बैल मैदाने आणि तीस तारखेला आदत बैल मैदाने. तर भावानो, आपला मथुर आदत मैदानामध्ये तीस तारखेला पाच लाखाच्या मैदानात पळणाने, म्हणजे एकोणतीस तारखेला जे परवा दुसा बैल मैदाने, या दुसा बैल मैदानामध्ये नाही पळणार, तर तीस तारखेला आदत बैल मैदानामध्ये शंभर टक्के पळणारे. मथुर सध्या वडकीमध्ये आहे, वास्तव्यास तिकडे दोन तीन दिवस असणारे. नंतर पाच लाखाच्या मैदानासाठी तीस तारखेला एक आदत एक बैल निमगाव केसरी मैदानात जाणारे. तर पैरा कोणासोबत? तर पैरा आधीच फुटला होता. भावांनो, मी शुभमदादाची बाईट सुद्धा ऐकली होती, पण अभिजित भैया पवार सर्जाचे जे मालक आहे त्यांनी बाईट दिली होती, जो आदत मैदानात मथुरचा पैरा असणारे. तर मित्रांनो, जो पुसेगाव हिंद केसरीचा मानकरी सचिन आणि मथुर ही जोडी असण्याची शक्यता आहे. जरी मथुरचे मालक शुभमदादा पाटील यांनी जरी बाईट दिली असली की नियोजन चेंज झालेलं आहे, तरी मला वैयक्तिक वाटते की हाच पैरा असणार आहे. मथुर आणि सचिन तीस तारखेला एक आदत एक बैल मैदानामध्ये पाच लाखाच्या मैदानसाठी मथुर सज्ज झालेला आहे. तुफान फॉर्ममध्ये आहे आपला मथुर, खूप नाव गाजवतोय राहुल दादाचं. तर खूप भारी वाटते मथुरला पळताना बघून. सरळ येतो शिस्तीचा. बैलगाडा क्षेत्रातील शिस्तीचा बादशाह कोण असेल तर आवर्जून एकाच नंदीच नाव येईल, तो म्हणजे मथुर शिस्तीचा बादशाह. सरळ येतोय कुठलाही नंदी असेल, हलका बैल असो किंवा मोठा बैल असो, सरळ म्हणजे सरळच आणतो हा शिस्तीचा बादशाह. कुमार रणवीर राहुलभाई पाटील, अडवली कल्याण यांचा बिंजोडचा बादशाह मथुर. बेस्ट ऑफ लक मथुरला. तीस तारखेला आदत मैदानासाठी मथुर आणि सचिन पळतोय. तर मित्रांनो, कशी वाटली आपली अपडेट? आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.